सात बारा रिकामा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जंगली रमी पे आओ. हे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. माणिकराव कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. माणिकराव कोकाटेचं करायचं काय? हे माणिकराव शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. माणिकराव कोकाटेचा राजीनामा. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे ऑनलाईन जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ सर्व प्रसार माध्यमांवर व्हायरल झाला होता. या घटनेनंतर राज्यातील विरोधकांनी कृषी मंत्री कोकाटे यांनी राजीनामा द्यावा यासाठी रान उठवले होते. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मोखाडा तालुका प्रमुख दिलीप मोहनकर यांच्या नेतृत्वाखाली मोखाडा बस स्थानक येथे कृषी मंत्री कोकाटे यांची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य हमीभाव नाही, खते वेळेवर मिळत नाहीत, अवकाळीमुळे हातातोंडाशी आलेली पिके भुईसपाट होत आहेत. अशा एक ना अनेक संकटाशी लढणाऱ्या शेतकऱ्याला अधिवेशनात उपयोगी विधेयक मांडून चांगला हमीभाव, नुकसानग्रस्तांना नुकसानग्रस्तांना मदत, सातबारावरील वर्षानुवर्षीची आर्थिक बोजा कमी करून सातबारा कोरा करावा यासाठी प्रयत्न करणे आवश्यक असतानाही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात जंगली रमी हा पत्त्याचा ऑनलाईन गेम खेळत असल्याचा व्हिडिओ प्रसार माध्यमांवर व्हायरल झाला होता. यानंतर सर्वत्र विविध संघटना, विरोधी पक्षाने तीव्र आंदोलन करत कृषी मंत्री कोकाटे यांनी राजीनामा द्यावा असा सूर निघाला होता. त्यामुळे मोखाडा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देखील मोखाड्यात शिवसैनिकांनी एकत्र येत नगरपंचायत पासून बस स्थानकापर्यंत कोकाटे यांची प्रेतयात्रा काढून विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी सातबारा कोरा करा, कृषी मंत्री कोकाटे यांनी अनैतिक दाखवत राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. मोखाडा बस स्थानक येथे प्रेतयात्रा आल्यावर शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हवेत पत्ते फेकत घोषणाबाजी केली व त्यानंतर कृषी मंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला आग लावली. यावेळी तालुका प्रमुख दिलीप मोहनकर, तालुका संघटक दिलीप बांडे, निलेश निंबारे, ज्येष्ठ शिवसैनिक पांडुरंग चौधरी, रवींद्र कटिलकर, माजी नगरसेवक ऋषिकेश लोखंडे, मनोज लचके, सौरभ आहेर, जयेश जाधव, सनी झिंजुर्डे, प्रकाश आरडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.